माझ्या लेखाचे नाव आहे पत्ता. पत्ता हा शब्द लहान असला तरी हा शब्द बहुआयामी आहे. शब्दकोशात या शब्दाचे खूप अर्थ दिलेले आहेत. छडा, तपास, माग, मागमूस, मागोवा, शोध. त्याचप्रमाणे बातमी, माहिती, खबर, थांग हे शब्द पत्ता या शब्दाचा आशय दर्शवितात. आणखी दोन महत्त्वाचे अर्थ म्हणजे ठाव ठिकाणा तसेच राहण्याचे ठिकाण. आपण कित्येक वेळा सहज म्हणून जातो की काय पत्ता आहे तुझा, यातून सुद्धा वेगवेगळे अर्थ निघू शकतात. तू राहतोस कुठे? अरे तुझा पत्ता देऊन ठेव ना, पत्ता असलेला बरा, कधी त्या बाजूला आलो तर तुझ्याकडे चक्कर मारून जाईन. अर्थात यायच्या आधी फोन करीन हे नक्की, त्याशिवाय येणार नाही. पत्ता देताना व्यवस्थित दे, नाहीतर पत्ता शोधता शोधता माझा पत्ता कट व्हायचा. नाहीतर असे होईल की मी तुझा पत्ता हातात घेऊन तुझ्याच भागात फिरत आहे, पण तुझा पत्ता मिळेल तर शपथ. म्हणून सांगतो की पत्ता देताना तपशीलवार दे, उगाच माझी तंगड तोड नको. पत्ता या बाबतीत दोन विशिष्ट मित्रांचा संवाद समजून घेणे मनोरंजक ठरेल. एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणत असतो की पत्ता माहीत असणे याचा अर्थ असाही आहे की तू कुठेही जा, तुझे पत्ते माझ्या हातात आहेत, म्हणजेच तू कुठे कुठे जाऊ शकतोस हे मला पूर्णपणे माहीत आहे. तुझे लपण्याचे सगळे पत्ते माझ्या तोंडपाठ आहेत. माझ्यापासून काही लपवून ठेवण्याचा प्रयत्न करू नको. तुझ्याबद्दल माझ्या इतकी माहिती कोणाकडेही नसेल. तू जर जास्त गमजा केलास तर माझ्याकडील तुझे सगळे पत्ते काढायला मला वेळ लागणार नाही. एकदा की पत्ते काढले तर तुला पळता भुई थोडी होईल. एकदा का प्रकरण पोलिसात गेले की अगदी कुठेही लपलास तरी पोलीस तुझा पत्ता शोधून काढतीलच. हे सगळे विचार मनात चालू असताना दुसरीकडे मन मात्र म्हणत असते की हा कुठे लपून बसला आहे, याचा पत्ता काढलाच पाहिजे. काही वेळेस असेही म्हणतात की प्रयत्न करून सुद्धा काहीही थांगपत्ता लागत नाही. असो. त्याचबरोबर दोन जिवलग मित्र फार दिवसांनी एकमेकाला भेटले तर सहजच दोघांच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडते व ते म्हणजे काय काय बाबा पत्ता काय आहे तुझा? याचा अर्थ इथे घराचा पत्ता नसून तू आजकाल कुठे आहेस असा अर्थ ध्वनित होतो. अरे यार, आजकाल भेटत नाहीस कुठे, एवढा कुठे गडप झाला आहेस की कोणालाच तुझा पत्ता लागत नाही. कधी कधी काय होते की नेमाने घरी येणारा मित्र जर काही महिने आला नाही तर तो भेटल्यावर तोंडून हमखास बाहेर पडते की काय रे, माझ्या घराचा पत्ता विसरलास का?
त्याचप्रमाणे नेहमी घरी येणारा मित्र अचानक काही काळानंतर घरी आला की सहजच आपण बोलून जातो की चला, माझ्या घराचा पत्ता तुझ्या लक्षात आहे, हे ऐकून बरे वाटले. कधी कधी काय होते की क्वचितच येणारा मित्र घरी येतो, त्यावेळेस विचार मनात येतात की आज हा आपल्या घराचा पत्ता शोधत शोधत कसा आला असेल, नक्कीच काहीतरी काम असणार. त्याचबरोबर मनात असाही विचार येतो की वाट चुकून माझ्या पत्त्यावर कसा आला, असेही मनात येते की इतक्या वर्षांनी हा पत्ता शोधत शोधत घरी कसा आला. एखादा मित्र बऱ्याच दिवसात भेटला नाही तर सहज मनात येते की हा कुठे गायब झालाय कळत नाही, याचा पत्ता शोधून काढलाच पाहिजे. या अशा परिस्थितीत एखाद्या समान मित्राला विचारले की याचा पत्ता काय आहे, तर तोही उत्तर देतो की माझ्याकडे असलेल्या पत्त्यावर त्याच्या घरी गेलो होतो, पण तिथेही त्याचा पत्ता नाही, कुठे बेपत्ता झालाय तेच कळत नाही. प्रत्येकाच्या घरी नातेवाईक इत्यादींच्या घराचे पत्ते लिहिलेली वही असतेच. आजकालच्या आधुनिक युगात भ्रमणध्वनीमध्ये फोन क्रमांकाबरोबर पत्ताही नोंद करायची सोय आहे. ह्याचाच अर्थ पत्ता वहीत नसला तरी भ्रमणध्वनीमध्ये साठवून ठेवलेला असतो. पण एक मात्र नक्की की मुंबईसारख्या शहरात पत्ता योग्य असेल तरच शोधून काढता येतो, नाहीतर मग कठीण होऊन जातं. आपण सगळेच लहानपणी एक म्हण शिकलेलो आहोत व ती म्हणजे या कानाचा त्या कानाला पत्ता नाही. आपले दोन्ही कान चेहऱ्याच्या दोन बाजूला असतात, त्यावरून ही म्हण पडली असावी. एखादी आपल्याला सांगितलेली बातमी स्वतःकडे सुरक्षित राहील व ती कोणालाही कळणार नाही या अर्थाची ही म्हण आहे. आपण अजूनही या म्हणीचा वापर करतो. बातमीच्या माहितीच्या गुप्ततेसाठी ही म्हण वापरली जाते. तशीच अजून एक म्हण आहे की आग्रह स्वर्गातला पत्ता नाही ताकाला. ही म्हण गावाकडची असल्यामुळे शहरी भागात त्याचा वापर क्वचितच होतो. याचा अर्थ आग्रह मोठ्या थाटाचा, पण घरात वाढायला ताकही नसायचे. आग्रह करून करून जेवायला बोलवायचे, पण घरात अन्नपाणी नगण्य असायचे. त्याचप्रमाणे ज्या जमिनीच्या मालकीचा पत्ता नाही ती सरकारच्या घरात जाईल. या म्हणीचा अर्थ असा की बेवारस, ज्याचा कोणी वारस नाही अशा वस्तू, वास्तू, जमिनी इत्यादी सरकारात जमा होतात. पत्ता हा शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला जातो. <clears throat> कधी पत्ता म्हणजे खेळण्यातील पत्ता असतो, त्यास पत्ता अथवा पत्ते म्हणतात. कधी वेळ घालविण्यासाठी तर कधी जुगार म्हणून हा खेळ खेळला जातो. रमी, झब्बू इत्यादी भरपूर प्रकारचे खेळ तसेच जुगार या पत्त्याशी निगडीत आहे. प्रवासात वेळ जावा म्हणून पत्ते खेळ म्हणून किंवा जुगार म्हणून खेळले जातात. हिंदीत पत्ता या शब्दाचे झाडाचे पान या अर्थाने वापरला जातो. काही वेळेस पत्ता म्हणजेच मराठीतील पत्ता या अर्थाने वापरला जातो. कित्येक हिंदी चित्रपटात एक वाक्य हमखास असते व ते म्हणजे वो मुझे कहाँ मिलेगा इसका पता दे दे, मैं उसको ख़त्म करके आता हूँ. हिंदी चित्रपटगीतात पता या शब्दाचा फार खुबीने वापर केलेला आहे. उदाहरणार्थ पत्ता पत्ता बूटा बूटा हाल हमारा जाने हे जया भादुरीचे आणि अमिताभ बच्चनच्या चित्रपटातील गाणे. शेवटी एवढेच सांगता येईल की एखाद्या माणसाकरता त्याचा पत्ता महत्त्वाचा असतो, पण त्याचबरोबर ज्या गावाला जायचे नाही त्याचा पत्ता का विचारायचा ही गोष्टही लक्षात ठेवणे गरजेचे आहे. कधीकधी असेही म्हटले जाते की अर्धा आषाढ महिना गेला तरी पावसाचा पत्ता नाही. या वाक्यात पत्त्याचा अर्थ माडमूस हा असतो. आपण जी परीक्षा दिली त्याचा निकाल कधी आहे याचा काही पत्ता आहे का? याचाच अर्थ निकाल कधी आहे याची काही माहिती आहे का तुला असा होतो. मवाली समाजकंटक लोकांबद्दल असे बोलले जाते की याच्याशी दुश्मनी कधी करू नये, कारण ते चिडून आपला पत्ता कधी गुल करतील किंवा कट करतील याचा भरोसा देता येत नाही. पत्ता याबद्दल जमेल तेवढा ओहापोह केलेला आहे. त्यावरून चिडून जाऊन माझा पत्ता काढून पत्ता शोधत शोधत घरी येऊन माझा पत्ता कट करण्याचा प्रयत्न करू नये ही विनंती. नमस्कार.